माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकीन. आधीच माझ्या मुलीचे लग्न 2 ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही तर त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांचा असा आरोप आहे की माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक 1.5 लाख रुपये, 1,52,000चा मोबाईल तो मी आता 2-3 महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार
तो तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
नाही
मी मागितलं,
त्यांनी मागितला. माझी मुली इथं असता, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं की मला मोबाईल तुझ्या पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मला एक फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहेत. मुलीचा फोन त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. फोन केलेला आहे, ज्या त्यावेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यातला मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिट, क्रोमा शोरूमची रिसिट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं 18/9/2024ला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे EMI आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे EMI भरतोय. ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते
एक साधारण एक दुसरा आरोप होता तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. 40 लाख आमच्याकडे 5 कोटीच्या गाड्या आहेत, तर 40 लाख फॉर्च्युनर आम्ही कशाला मागू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तिथं सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलं होतं. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली असा त्यांचा आरोप होता. त्यामुळे हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असा त्यांनी एक दावा केला.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी 5 कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही MG Hector गाडी बुक केलेली आहे.
तसं काही नाहीये.
फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही MG Hector गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, 50,000 रुपये डिपॉझिट केले. त्याचे महिन्यानंतर लग्न आल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची रिसीट MG Hector book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. मग त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
ते कुठेतरी असं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की 5 कोटी 90 लाखाची गाडी, 5 कोटीच्या गाड्या, ऍक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो.
5 गाड्या नाहीत, 10 गाड्या नाहीत, 5 कोटीचं काही नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी 90 लाखाची सांगताय ती गाडी गुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीचा नंबर आहे MH 14 KC 3000.
त्यांची नाही.
त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे ते दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकीन. आधीच माझ्या मुलीचे लग्न 2 ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.